माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवारांनी नवा डाव खेळलाय. ब वर्ग गटातून अर्ज भरत थेट निवडणुकीत उतरणाऱ्या अजित पवारांनी चेअरमन पदासाठी स्वतःच्याच नावाची घोषणा केली आहे. अजित पवार छत्रपतीप्रमाणे माळेगावसाठी चेअरमन पदाचं नाव जाहीर करतील अशी चर्चा होती, पण अजित पवारांनी दुसऱ्यांच्या नावाऐवजी स्वतःचं नाव जाहीर करत सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला. पण उपमुख्यमंत्री असणाऱ्या अजित पवारांना साखर कारखान्याचं चेअरमन व्हावं असं का वाटतंय? अध्यक्षपदासाठी अजित पवारांनी स्वतःचंच जाहीर नाव का केलं याचा शोध घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. बारामतीमधील माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीत अजित पवारांचं नीलकंठेश्वर, तावरेंचं सहकार बचाव शेतकरी पॅनल यांच्यात प्रत्येक वेळी थेट सामना रंगत असतो. मात्र यंदा शरद पवारांच्या राष्ट्रवादीनंही बळीराजा सहकार बचाव पॅनल निवडणुकीच्या मैदानात उतरवलंय. कष्टकरी संघर्ष पॅनल ही रिंगणात उतरलंय. सध्या कारखान्याची सूत्र अजित पवारांच्या पॅनलकडे आहेत. छत्रपतीनंतर माळेगाव सुद्धा आपल्याकडेच राहावा यासाठी अजित पवारांनी बारामतीत मुक्काम ठोकलाय. शनिवारपर्यंत अजितदादांच्या तब्बल बाराहून अधिक सभा पार पडतायत. अजित पवारांनी माळेगावच्या निवडणुकीत एवढा इंटरेस्ट घेतलाय की संचालक पदासाठी अर्ज भरला आणि प्रचार शुभारंभ सभेतून चेअरमन पदासाठी स्वतःचंच नाव जाहीर केलं. पण उपमुख्यमंत्री असणाऱ्या अजित पवारांवर ही वेळ का आली आहे ते पाहूयात. माळेगाव कारखाना पुन्हा आपल्याच ताब्यात ठेवण्यासाठी अजित पवारांनी वेगवेगळे डावपेच वापरायला सुरुवात केली आहे. प्रचाराच्या शुभारंभावेळीच अजित पवारांनी चेअरमन पदाचं नाव जाहीर करत पहिलं पाऊल टाकलंय. यातून अजित पवारांनी एका दगडात अनेक पक्षी मारण्याचा प्रयत्न केलाय. अजित पवारांनी घोषणा करण्यामागील कारणं एका पाठोपाठ एक करून जाणून घेऊयात. नीलकंठेश्वर पॅनलमध्ये चेअरमन होण्यासाठी तिघांची धडपड सुरू असल्याचं समोर आलंय. योगेश जगताप, बाळासाहेब तावरे आणि नितीन सातव हे तिघेही अजित पवारांच्या पॅनलमधून चेअरमन होण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जातंय. पण यापैकी कोणतंही नाव जाहीर न करता अजित पवारांनी सावध पावलं टाकलीत. स्वतःचंच नाव चेअरमन पदासाठी जाहीर करत अजितदादांनी अंतर्गत बंडाळी टाळल्याची चर्चा आहे. कारण योगेश जगताप आणि बाळासाहेब तावरे यांच्या चेअरमन पदासाठी अंतर्गत स्पर्धा असल्याचं बोललं जातंय. अजित पवारांनी जगतापांचं नाव घेतलं असतं तर तावरे नाराज झाले असते आणि तावरेंचं नाव जाहीर केल्यास जगताप नाराज होण्याची शक्यता होती. दोघांनाही तीन ते चार संचालकांची कायम साथ असते. जगताप आणि तावरेंऐवजी तिसरं नाव घेतलं असतं तरीही त्याचा फटका बसण्याची शक्यता होती. त्यात chandrarao tawareंनी अजित पवारांच्या पॅनलमध्ये चेअरमन पदाचा लिलाव होतोय असा गंभीर आरोप केला होता. अजित पवारांनी स्वतःचंच नाव चेअरमन पदासाठी जाहीर करून टाकत विरोधकांचा हल्ला परतावून लावला आणि पॅनलमधील संभाव्य नाराजी नाट्यालाही ब्रेक लावला.
आता अजित पवारांच्या नावामुळे पॅनलमधून कुणीही नाराज होण्याचा प्रश्न येत नाही, त्यामुळे संभाव्य नाराजीचा पॅनलला फटका बसणार नाही. म्हणूनच प्रचार शुभारंभाच्या भाषणातून अजित पवारांनी उमेदवार कुणीही असो पॅनल टू पॅनल मतदान करा असं आवाहन केलं. यातलं दुसरं कारण आहे पवार नावाची पॉवर स्वतःकडेच ठेवण्याचा प्रयत्न. या आधीच्या निवडणुकांमध्ये अजित पवारांचं पॅनल आणि चंद्रराव तावरेंच्या पॅनलमध्ये पारंपरिक लढत व्हायची. यंदा मात्र शरद पवारांनीही पॅनल उतरवलंय, त्यामुळे पवार परिवाराला म्हणून होणाऱ्या मतदानाचं विभाजन झालंय. लोकसभा आणि विधानसभेचा अनुभव पाहता अजित पवारांनी स्वतःचं नाव पुढे करत तावरेंच्या पॅनलसह शरद पवारांच्या पॅनलसमोर नवा डाव टाकलाय. अजित पवार स्वतः मैदानात उतरल्यानं पवार परिवाराला मानणारा वर्ग त्यांच्याकडे येईल असा अजित पवारांचा कयास आहे. तिसरं कारण म्हणजे सभासदांमध्ये विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न. अजितदादा कारखान्याकडे अधिक लक्ष देतील, कामात हयगय होऊ देणार नाहीत, आर्थिक शिस्त लावतील म्हणून कारखान्याचे सभासद पसंती देतील या अंदाजानेच अजित पवारांनी चेअरमन पदासाठी स्वतःचं नाव जाहीर करत डाव खेळलाय. यातलं चौथं कारण म्हणजे गेल्या वेळी अजित पवारांचं पॅनल निवडून आलं, त्यात काही उद्योजकही होते. या उद्योजकांनी कारखान्याच्या पैशाची उधळपट्टी केली अशी चर्चा बारामती तालुक्यात आहे. त्यामुळे स्वतःच ajit pawar कारखान्याचे चेअरमन झाले तर कडक शिस्तीचे दादा उधळपट्टी रोखतील या आशेनं बावीस जूनला सभासदांचं मत नीलकंठेश्वर पॅनलच्या पारड्यात पडेल असाही अजितदादांचा अंदाज असेल. पाचवं कारण म्हणजे सत्ता केंद्राच्या माध्यमातून मतदारसंघावर मजबूत पकड मिळवण्याचा प्रयत्न. राष्ट्रवादीमधील फुटीनंतर बारामती विधानसभेसह लोकसभेतील सगळी सत्ता केंद्र ताब्यात घेण्याचा अजित पवारांचा प्रयत्न आहे. साखर कारखाने शेतकऱ्यांच्या संसाराशी निगडीत असतात. ग्रामीण भागातलं अर्थकारण आणि सत्ताकारण या साखर कारखान्यांभोवती फिरत असतं. त्यामुळे छत्रपतीनंतर माळेगाव साखर कारखान्यासाठी ताकद लावत स्वतःचं नाव चेअरमन पदाचा उमेदवार म्हणून अजित पवारांनी जाहीर केलंय. पण विरोधी पॅनलमधील ranjankumar taware ब प्रवर्गातून निवडणूक लढणाऱ्यांना चेअरमन होता येत नाही म्हणत अजित पवारांचा डाव उधळून लावण्याचा प्रयत्न केलाय. आता अजित पवारांची खेळी यशस्वी होईल का हे चोवीस जूनच्या निकालानंतरच कळेल. या व्हिडिओत इथंच थांबूयात. अजित पवारांनी चेअरमन पदासाठी स्वतःच्याच नावाची घोषणा का केली, याचा नीलकंठेश्वर पॅनलला फायदा होईल का, शरद पवारांच्या पॅनलचा फटका कुणाला बसेल, तावरे आणि कष्टकरी पॅनलची रणनीती आता काय असेल, सभासद कुणाच्या बाजूने उभा राहतील, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.